नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र काटीकर, समन्वयक, इंटॅक Solapur चॅप्टर. जागतिक वारसा सप्ताहाच्या निमित्तानं इंटॅक सोलापूरच्या वतीनं विविध सोलापुरातील ऐतिहासिक स्थळांना भेटी देण्यासाठी वारसा फेरींचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामधीलच एक सोलापुरातील अत्यंत महत्त्वाचं आंतरराष्ट्रीय केंद्र डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस स्मारक ह्याचे देखील वारसा फेरीचं आयोजन करताना आज साधारणतः 200हून अधिक नागरिकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. तथापि आम्हास आणि नागरिकांना अशी विनंती वजा अपेक्षा व्यक्त करायची आहे की हे स्मारक नियमितरित्या सर्व Solapur नागरिकांसाठी, इतिहासप्रेमींसाठी, अभ्यासकांसाठी काही मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध व्हावं, ते खुलं व्हावं, भले ते सशुल्क असेल किंवा निशुल्क असेल, जेणेकरून हा ऐतिहासिक वारसा, आंतरराष्ट्रीय केंद्र आणि सोलापूरचं एक मानवतावादी दृष्टिकोनातून असलेलं एक व्यक्तिमत्व डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांचे सर्व कार्य, विचार आणि स्मारक सर्वदूर पोहोचेल व त्याची अस्मिता जागृत ठेवण्यासाठी हे स्मारक नियमितरित्या खुलं राहण्याची अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.